समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
धम्मचक्र प्रवर्तन दिन हा अन्याय, विषमता आणि अंधश्रद्धेविरुद्धचा जागृतीचा दिवस आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारून मानवतेला नवा मार्ग दिला. नागपूरच्या दीक्षाभूमीवरील हा ऐतिहासिक क्षण आजही समतेचा, बंधुत्वाचा आणि करुणेचा संदेश देत राहतो. त्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी भीमनुयायी नेहमीच प्रयत्नशील आहेत. नुकताच गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी नांद्रे येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नांद्रे, तालुका मिरज येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन वार्ड क्रमांक तीनच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः सामाजिक कार्यकर्ते बाबासो खाडे, सादिक शेख, नेताजी ढाले, दीपक सादरे यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले व नांद्रे गावातून शांतता रॅली काढण्यात आली. यावेळी विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना भंतेजी म्हणाले की सर्व समाजातील नागरिकांनी बौद्ध धम्माचा प्रसार केला पाहिजे, निरोगी राहिले पाहिजे, व्यसनमुक्त राहिले पाहिजे व बौद्ध विहारास भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार आचरणात आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. यावेळी समाजातील बौद्ध उपासक उपासिका यांच्यासह सर्व समावेशक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची देवाणघेवाण करण्यात आली व त्यांचे विचार समाजाला पटवून सांगण्यात आले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.